निमणीत पाणंद रस्ते खुले करण्याच्या मोहिमेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सुरुवात. तासगाव तालुक्यातील निमणी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत पाणंद रस्ते खुले करून सातबारा उतार्यावर आणि गाव नकाशावर नोंद घेण्याच्या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. निमणी येथील निमणी तुर्ची रस्ता ते प्रदीप पाटील यांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची पाहणी करून रस्त्याच्या दुतर्फा मिरजेचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तासगावचे तहसीलदार माननीय अतुल पाटोळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. श्री उत्तम दिघे आणि श्री अतुल पाटोळे यांचे सरपंच रेखा रवींद्र पाटील यांच्यासह ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. रस्त्याच्या नोंदी झालेले सातबारा उतारे संबंधित शेतकऱ्यांना देण्यात आले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे यांनी शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनेची संपूर्ण माहिती दिली. वहिवाटीत असणारे जास्तीत जास्त रस्ते हे गावाच्या नकाशावर आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. शासनाचा निधी उपलब्ध होण्यासाठी रस्त्यांच्या नोंदी होणे आवश्यक आहे. हे रस्ते निरंतर शेतकऱ्यांच्याच मालकीचे राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या संमतीने महसूल विभागाच्या आदेशाने विविध न्यायालयांच्या निर्णयानुसार ज्या रस्त्यांना मान्यता देण्यात आली आहे ते सर्व रस्ते खुले करण्यासाठी प्रयत्न करावेत. अडथळे अतिक्रमणे दूर करण्याच्या सूचना दिल्या. मंडल अधिकारी सोनल गावडे, ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे, तुर्चीच्या ग्राम महसूल अधिकारी अर्चना मगदूम, भारती शुगर्स नागेवाडीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील, निमणी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, पोलीस पाटील सतीश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.